आज आपण मिरचीचा खार बनवलेला आहे किंवा मिरचीचं लोणचंसुद्धा म्हणू शकता. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आपण मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जे हिरवी मिरची आहे ती आपण कोणती घ्यायची किंवा मिरचीचं लोणचं करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर या सर्व टिप्स आपण यामध्ये दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बऱ्याच जणांचं लोणचं हे केल्याच्या नंतर त्याला बुरशी येते, तर ते होऊ नये म्हणून काही खास टिप्स दिलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिरची घेतली आहे. तर ही मिरची जी आहे ती जास्त तिखट नाही. जर तुम्हाला जास्त तिखट मिरची हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मिरची आपण चांगली स्वच्छ धुवून ती कोरडी करून घेतली आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. तर सुती कापडाने पुसून ती स्वच्छ करून घेतली आहे. तर आता मिरची जी आहे ती आपण बारीक चिरून घेणार आहे. मिरची जी आहे ते आपण त्याच्या मधोमध चीर पाडून घेणार आहेत. तर तुम्ही विळतीच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने सुद्धा चिरून घेऊ शकता. तर एक मिरची मी इथे चिरून घेतलेली आहे. तर असं आपल्याला मधोमध भाग करून घ्यायचे आहेत आणि त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला दोन भाग किंवा छोटे छोटे तुकडे जरी करायचे असतील तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. तर आपण या सर्व मिरच्या बारीक दोन भागामध्ये चिरून घेणार आहेत. ही जी मिरची आहे ती जास्त तिखट नाही. जर तुम्हाला अगदी लोणचं तिखटच हवं असेल तर बाजारामध्ये जी डार्क रंगाची मिरची असते ती सुद्धा तुम्ही मिरची वापरू शकता. तर मिरच्या आपण अशा चिरून घेणार आहेत. तर इकडे आपण मसाला घेतलेला आहे. तर त्यासाठी मी इथे एक मोठा चमचा बडीसोप वापरलेली आहे. तर पन्नास ग्राम आपण इथे बडीसोप वापरलेली आहे. एक मोठा चमचा जिरे वापरलेले आहेत. तर पन्नास ग्राम इथे आपण जिरे वापरलेले आहेत आणि दोन मोठे चमचे मोहरी वापरलेली आहे आणि आणि अगदी अर्धा चमचा आपण इथे मेथी वापरलेली आहे. तर हे मसाले आता आपण सगळ्यात अगोदर भाजून घेणार आहेत. तर गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि आपल्याला हे जे मसाले आहेत अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर जास्त वेळ आपल्याला भाजायचं नाही. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवून आपल्याला एक दोन मिनिट मंद आचेवर हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून घेतले की जे लोणचं आहे त्याला खूपच छान चव येते. तर बरेच जण मोहरी फक्त कच्चीसुद्धा वापरतात.
तर एक वेळेस ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. तर एक दोन मिनिट आपले मसाले चांगले भाजलेले आहेत आणि मसाले भाजले की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर मसाले आपल्याला एक थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. थंड झाले की आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहेत. तर याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर जे मसाला आहे तो आपला थंड झालेला आहे. अगदी थंड झाला की आपण तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटत असतो तर ते सुद्धा भांडंसुद्धा आपल्याला अगदी कोरडं असलं पाहिजे. म्हणजे त्याला जे पाणी किंवा पाणी असतं तर ते अजिबात लागता कामा नये, कारण जर पाण्याचा हात लागला तर लोणचं हे आपलं खराब होण्याची शक्यता असते. तर बघा, इथे आपण मसाला एकदम बारीक करून घेतलेला आहे. याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा आता आपण दोन भागामध्ये चिरून घेतलेल्या आहेत. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर इथे आपण मिरचीमध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर एक मोठा चमचा मीठ टाकणार आहेत. आपलं जे लोणचं आहे ते जास्त दिवस टिकण्यासाठी मिठाचा खूप आपल्याला मिठाची खूप चांगली मदत होते. म्हणजे मिठामुळे आपलं लोणचं खराब होणार नाही. तर एक मोठा चमचा यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आणि एक अर्धा चमचा आपण इथे हिंग वापरलेला आहे. जर तुमच्याकडे हिंग नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि जो मसाला आपण वाटून घेतला होता तो मसाला आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आपण मसाला यामध्ये टाकून घेतला आहे आणि बाकीचा जो थोडा मसाला आहे तो आपण बाजूला तसाच ठेवणार आहे. तर आता हा मसाला टाकलेला आहे तर आपण चांगलं मिरचीला मिक्स करून घेणार आहेत. या टिप्स वापरून जर तुम्ही लोणचं बनवलं तर अगदी तुमचं जे लोणचं आहे ते वर्षभर चांगलं टिकतं, त्याला अजिबात बुरशी लागणार नाही. तर मीठ, हळद आणि जो मसाला आहे तो मिरचीला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे.
नंतर आपण गॅसवरती तेल गरम करून घेणार आहेत. तर मोठे आपण तीन पळी तेल यामध्ये टाकून घेणार आहेत. तर तेल जे आहे ते तुम्ही जे आपण रोजच्या भाजीला वापरतो ते सुद्धा तेल आपण कडवून घेणार आहे. तर तेल चांगलं आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि नंतर थंड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे तेल आपलं चांगलं थंड झालेलं आहे. अगदी कडकडीत तेल आपल्याला मिरचीवर टाकायचं नाही, त्यामुळे मिरची जी आहे ते आपली खराब होते आणि लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. तेल थंड झालं की त्यामध्ये जो आपण बाजूला थोडासा मसाला ठेवला होता तो यामध्ये टाकून घेणार आहेत. तर मसाला टाकलेला आहे तेलामध्ये, तर आता आपण तो या मिरचीवर टाकून घेणार आहेत. यामध्ये आपण जास्त तेल टाकलेलं आहे, कारण तुम्ही जे बाजारातून विकत लोणचं आणतात तर त्यावर सुद्धा भरपूर प्रमाणात तेल असतं, कारण मीठ आणि तेलामुळेच आपलं लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. तर आता जे तेल आहे ते आपण चांगलं मिरचीला मिक्स करून घेणार आहेत. तर बघा सर्व जे लोणचं आहे मिरची आहे ती आपण मसाल्याला चांगली घोळवून घेतलेली आहे. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहेत आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर इथे आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता, पण इथे मी फक्त हिरवी मिरचीचंच लोणचं केलेलं आहे. इथे आपलं लोणचं बनवून तयार आहे, पण हे खाण्यासाठी अजून तयार झालेलं नाही. तर लोणचं भरण्यासाठी आपण एक काचेची बरणी वापरलेली आहे. तर लोणचं बनवून झालं की ते स्टीलच्या किंवा जर्मनच्या किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही, कारण त्यामध्ये जर आपण लोणचं ठेवलं तर ते जे भांडं आहे ते सुद्धा खराब होतं आणि लोणचंसुद्धा चांगलं राहणार नाही. म्हणून काचेच्या बरणीमध्येच लोणचं आपल्याला ठेवायचं आहे. तर काचेची बरणी मी चांगली स्वच्छ धुवून एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतली आहे. तर यामध्ये आता आपण हे लोणचं भरून घेणार आहेत. तर आता आपण चमच्याच्या साहाय्याने बरणीमध्ये लोणचं टाकून घेणार आहेत. काचेच्या बरणीमध्ये आपलं लोणचं जे आहे ते खूप चांगलं राहतं आणि खराबसुद्धा होणार नाही. तर जेवढं बसेल तेवढं लोणचं आपल्याला काचेच्या बरणीमध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं हिरवी मिरचीचं लोणचं बनवून तयार आहे. तर हे आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं आहे. इथे मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये हिरवी मिरचीचं लोणचं केलं आहे. जर तुम्हाला अजून जास्त लोणचं बनवायचं असेल तर आपण जे मसाले घेतले होते तर ते तुम्ही दुप्पट त्याच्या दुप्पट मसाले घेऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगलं चांगलं खात रहा.